भाजप शहर जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांच्या निवासस्थानी महायुतीची बैठक संपन्न झाली. आगामी राजकीय घडामोडी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच संघटनात्मक आढावा या विषयावर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत महायुतीतील विविध पक्षांचे शहर व जिल्हास्तरीय पदाधिकारी तसेच प्रमुख नेते उपस्थित होते. सर्व मुद्द्यांवर सखोल चर्चा झाल्यानंतर उद्या सविस्तर निर्णय जाहीर केला जाणार असल्याचे सूत्रांमार्फत समजते. या बैठकीकडे राजकीय वर्तुळातील सर्वांचेच लक्ष लागून आहे.